घरकुल पोलीस चौकी थोडेच अंतरावर अवैध मटका धंदे मोठ्या प्रमाणात, सामान्य नागरिक उद्ध्वस्त झाले. घरकुल कडी मशीन या ठिकाणी घरकुल पोलीस चौकी आहे. हा पोलीस चौकी वळसंग पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हातभट्टी दारू आणि अवैध मटका धंदा मोठ्या प्रमाणात चालू आहे. घरकुलमध्ये अनेक प्रकारचे अवैध धंदे बिनधास्त चालू असून इकडे पोलिसांचे दुर्लक्ष आणि काही पोलीस चिरीमिरी खाण्यासाठी या अवैध धंदेवाल्यांना मदत करतात. वरिष्ठांपर्यंत हे माहिती जाऊ देत नाहीत. जे कोणी माहिती देण्यास जातात उलट त्यांना दमदाटी केली जात आहे. तुम्हाला काय करायचे आहे, तुमचं काम तुम्ही करा, आमचं काम आम्ही करू, तुम्ही आम्हाला सांगू नका काय करायचं काय नाही, आमच्या हद्दीतील अवैध धंदे आम्ही बघून घेऊ असे सांगून सामान्य नागरिकाला भीती निर्माण करतात. त्यामुळे तक्रार देण्यासाठी सुद्धा काही लोक मागे सरकतात. या घरकुल पोलीस चौकी जवळच असून त्याच्याच बाजू आजूबाजूला अवैध मटकेचे धंदे जास्त आहेत. त्याचे व्हिडिओ फुटेज सुद्धा आमच्याकडे प्राप्त केलेले आहे. असे अनेक व्हिडिओ आमच्याकडे गुप्त ठेवण्यात आलेले आहे. तरी काही व्हिडिओ कोर्टासमोर आम्ही सादर करू. आपण आपले काम करावे एवढे नम्र विनंती. आणि या भागात माजी आमदार का व कामगार नेते माननीय नरसय्या आडम मास्तर हे इकडे लक्ष द्यावे. अवैध मटका धंदे कंपनी चालवणारा मुख्य मालक याचे नाव मल्लू सुतार तसेच सोमनाथ स्वामी हा व्यक्ती या भागात संपूर्ण मटक्याचे जबाबदार मालक असून यांनी अनेक सामान्य नागरिकांना नेहमी दमदाटीची भाषा आणि दादागिरीच्या भाषा करत असते. याला एवढे सपोर्ट कुठून मिळते? याच्यावर एम पी डी स्थानबंद करावे असे कारवाई सोलापूर शहर पोलीस आयुक्त साहेब करत आहेत. तसेच ग्रामीण पोलीस अधीक्षक साहेब आपण सुद्धा करावे ही नम्र विनंती. अंतकर Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी.
Satyavijay News Mallayya स्वामी. घरकुल घरकुल हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदा, मटका, जुगार, हातपट्टी, घरगुती ताडी, गुप्तपणे वेश्या व्यवसाय असे अनेक अवैध धंदे चालू आहेत. त्या घरकुल चौकीच्या संबंधित सर्व हद जवळपास त्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे चालू आहे आणि घरकुल चौकी हा वळसंग पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येत आहे. तरी मी एस पी साहेबांना एक तक्रारी निवेदन अर्ज दिलेले आहे. त्या पुढचे कारवाई करण्यासाठी साहेबांनी सांगितले, मला आश्वासन दिले आणि मी त्या भागातील सर्व अवैध धंदे बंद व्हावे यासाठी मी अ, मंत्रालयापर्यंत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री, जिल्हाधिकारी यांचे भेट घेऊन त्यांनासुद्धा निवेदन देणार आहे. एवढ्यावरच मी थांबून थांबणारा माणूस नाही आहे, कारण अ, प्रत्येकाच्या तिथं घरकुलमध्ये कष्टकरी, बिडी कामगार, यंत्रमाग कामगार, बांधकाम कामगार, सगळे कष्टकरी कामगार राहतात. कुणाचंही नुकसान होऊ नये, संसार उद्ध्वस्त होऊ नये यासाठी मी प्रत्यक्ष त्यांना भेटून सगळे निवेदन देणार आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कलेक्टर, पालकमंत्री सगळ्यांनाच देणार आहे. ताबडतोब त्याच्यावर ॲक्शन घ्यावे, तात्काळ ते सगळे धंदे बंद करावे. पूर्ण घरकुलमध्ये ओपन टोपन सगळे रोडला तेच दिसत आहे. त्यामुळे मी थोडं वचक पाहिजे कायद्याची. त्यामुळे साहेबांना नम्र विनंती की ताबडतोब आपण ॲक्शन घ्यावे. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news Channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.